काय छोट्या मित्रांनो, कसे आहात? आजच्या आपल्या कथेचं नाव आहे निळा कोल्हा. एक कोल्हा होता. त्याने अन्नाच्या शोधात अख्खे जंगल पालथे घातले, पण त्याला काहीच खायला मिळाले नाही. तो जंगलाजवळच्या गावात गेला. गावात एका मोठ्या पिपात कपडे रंगवण्यासाठी नीळ करून ठेवली होती. कोल्हा चुकून त्या पिपात पडला. डोक्यापासून पायापर्यंत निळा रंगला गेला. आता कोल्हा धावत धावत जंगलात आला. जंगलातल्या प्राण्यांनी निळ्या कोल्ह्याला पाहिले. या नवीन प्राण्याची त्यांना भीती वाटली. वाघ सुद्धा या नवीन प्राण्याला घाबरला. निळ्या कोल्ह्याने प्राण्यांना जवळ बोलावले. हे पहा, मी एक दिव्य प्राणी आहे. तुम्ही मी सांगतो ते सगळं तुम्हाला ऐकलं पाहिजे. आजपासून मी तुमचा राजा, तो म्हणाला. सर्व प्राण्यांनी हे मान्य केले. काही दिवसांनी पौर्णिमा आली. पूर्ण चंद्र पाहून कोल्ह्यांनी कोल्हेकुई सुरू केली. निळ्या कोल्ह्याने सुद्धा त्यांच्या सुरात सूर मिसळला. त्यांची कोल्हेकुई ऐकून प्राण्यांना समजले, हा तर साधा कोल्हा आहे. सर्वांनी मिळून त्याला हाकलून लावले. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.